नेवासा फाटा येथील एरिगेशन कॉलनीच्या आवारात प्रत्येक महिन्यात आरटीओच्या वतीनं वाहन चालकांचं मासिक शिबिर घेतलं जातं. महिन्यातून एकदाच हा कॅम्प घेतला जातो. त्यामुळं वाहन चालकांची मोठी गर्दी या ठिकाणी होते. उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार आणि परिपत्रकानुसार दिवसभरातून फक्त पासष्ट वाहन चालकांची चाचणी घेता येते. त्यामुळे पहाटे चार वाजेपासूनच या ठिकाणी परवान्यांसंदर्भातील कामांसाठी गर्दी झालेली असते. त्यामुळे एका महिन्यात कमीत कमी दोन ते चार शिबिरांचं आयोजन करण्यात यावं अशी मागणी नागरिकांनी केली आहे. परिवहन आयुक्ताच्या नवीन परिपत्रकानुसार यापुढे कॅम्पमध्ये परवाना मिळणार नसून तो श्रीरामपूर मुख्यालयातच संगणकीय चाचणी घेऊन देण्यात येणार आहे. त्यामुळे शिबिर बंद पडणार की काय असा प्रश्न नागरिकांसमोर येऊन ठेपलाय. शहर आणि ग्रामीण भागातील नागरिकांमध्ये संगणकीय शिक्षणाची मोठी तफावत आहे. त्यामुळे खिल्ली उडवल्यासारखं परिपत्रक काढून ग्रामीण भागातील जनतेला परवान्यापासून वंचित ठेवण्याचा घाट घातला जातोय अशा प्रतिक्रिया आता नागरिकांमधून उमटू लागल्यात.
नंबर ते काय असं अफवा करतात फक्त, कोणी पासष्ट घ्यायचं म्हणतात, कोणी एकशे पंच्याण्णव घ्यायचे म्हणतात.
पासष्ट नंबर सांगितलं.
तुम्ही कुठून आले?
आणि आता हे जवळपास तिसरी चक्कर आहे. आम्ही सोन्यावरून आलोय सकाळी साहेब.
सकाळी सोनाईवरून आले.
हो, चार वाजता घरून निघलेलो आहे आम्ही साहेब.
सकाळी किती वाजता आलेले तुम्ही? चार वाजता घरून निघलेले. आता जवळजवळ तुमच्या पुढे तर दीड दोनशे नंबर आहात.
मग आता तुम्हीच सांगा साहेब, आम्ही काय करायचं आता?
मग याबद्दल नेमकं तुमचं म्हणणं काय आहे पूर्ण?
घरचे आमचं म्हणणं एवढंच आहे की त्यांनी त्यांची आणखी कुमक मागवून, त्यांचे असिस्टंट मागवून जेवढे हजर झालेले आहेत यांचं सगळ्यांचं किमान आज तरी जेवढे आलेले आहेत यांचं सगळ्यांचं करून द्यावं, एवढीच आमची अपेक्षा आहे. महिन्यातून एक एक कॅम्प घेतात, याचे जर तुम्ही दोन दोन तीन तीन कॅम्प जर केले तर याच्यामध्ये आणखी लोकांची हेळसांड होणार नाहीये. जर नंबर जर नाही लागला, आमचे जर नाही लायसन ट्रायल घेतले यांनी, तर आम्हाला आंदोलनाशिवाय दुसरा पर्यायच नाहीये साहेब. याच्यामध्ये
नेमकं कोणत्या मार्गाने तुम्ही आंदोलन करणार?
अधिकाऱ्याला आम्ही इथले सगळ्यांचे लायसन झाल्याशिवाय जाऊ देणार नाही आम्ही.
घेराव टाकणार, घेराव टाक, घेराव टाकणार, जाऊ देणार नाही.
जाऊन देणार नाही इथून.
प्रशासनाच्या या कामगिरीबद्दल नागरिकांनी तीव्र संताप व्यक्त केलाय. प्रतिनिधी शंकर नाबदे, सी चोवीस तास, नेवासा.